कडक इस्त्रीचे पांढरे शुभ्र कपडे, हातात दोन तीन सोन्याच्या अंगठ्या, गळ्यात दोन तीन तोळ्यांची सोन्याची साखळी, असे ते नाना पार्टीत रोज येऊन आईवर पैशांचा वर्षाव करू लागले. त्यांना आई खूप आवडली असल्याने ते आईला तिने नाच सोडून त्यांच्याबरोबर यावे म्हणून रडून रडून विनंती करायचे. एकीकडे नानांबरोबर येणारे त्यांचे मित्र आईला समजवायचे की हे कसले जीवन आहे, तुम्हाला दोन मुले आहेत, त्यांचे पुढे कसे होणार, त्यापेक्षा नानांचा स्वीकार करा, तुमच्या आयुष्याचे भले होईल. तर दुसरीकडे सुशीला मावशी आणि दुसऱ्या बायका नानांना समजवायच्या की आमच्यासारख्या बायकांच्या नशिबात नवऱ्याचे सुख नाहीये, आम्हाला घरी राहण्यासाठी घेऊन जातात आणि मन भरले की सोडून देतात आणि मग आम्हाला कोणी विचारत नाही, त्यापेक्षा जे आहे ते चांगले आहे. पण नाना ऐकायला तयार नव्हते. एकदा तर ते हट्टच धरून बसले. म्हणाले, मी माझ्या मुलाची शपथ घेऊन सांगतो की मी शांताला धोका देणार नाही, पण शांता जर माझ्याबरोबर आली नाही तर मी इथेच विष पिऊन मरून जाईन. हे ऐकून सगळे घाबरले. नाना जसे आईसाठी रोज पार्टीत येत होते तसेच रमेश पाटील नावाचा तरुण सुशीला मावशीसाठी येत होता. तिच्यावर हजारो रुपये उडवत होता, पण सुशीला मावशी सुद्धा त्याला नकार देत होती. आई आणि सुशीला मावशी हजारो रुपये कमवत होत्या, पण ते सगळे पैसे जमा करून कोंडीबा आजोबा आल्यावर जीजी त्यांना देऊन टाकायची. पार्टीत मिळालेले दागिने सुद्धा आजोबांना देऊन टाकायची. आई आणि मावशीला त्यातले काहीच मिळत नव्हते. कोंडीबा आजोबा मात्र फुकट मिळालेल्या पैशातून रोज मटण, कोंबड्या, दारू पिऊन मजा करत होते. असेच एकदा आजोबा परळीला आले आणि आईला पोपट मामाचा लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी पैसे मागू लागले. नाना त्यावेळी तिथेच होते. ते लगेच कोंडीबा आजोबाला घेऊन परळीच्या बाजारात गेले आणि आजोबांच्या मनासारखा बस्ता त्यांना बांधून दिला. ते सगळे कपडे घेऊन आजोबा नेरल्याला निघून गेले. परळीचा एक वर्षांचा करार संपल्यावर आता पार्टी लातूरच्या थिएटरला लावली. तिथे ती अजून जोरात चालू लागली. नाना इथे सुद्धा रोज येत होते. आईवर पैसे उडवत होते, तिच्यासाठी रडत होते. आता आईला सुद्धा नाना आवडू लागले होते आणि या नुसते कष्ट करण्याच्या जीवनाला, जीजीच्या माराला, बापाच्या स्वार्थीपणाला ती कंटाळली सुद्धा होती. आईने आता किशोरला नेरल्याला पाठवून दिले आणि दीपकला मात्र स्वतःजवळ ठेवून घेतले. तिचा किशोरपेक्षा दीपकवर जास्त जीव होता. नानांना पहिल्या बायकोपासून तीन मुली आणि एक मुलगा होता. पण तरीही नानांनी आईला शपथ घेऊन सांगितले की ते तिला घर बांधून देतील, शेती घेऊन देतील आणि सुखात ठेवतील. आई पूर्णपणे नानांच्या प्रेमाच्या जाळ्यात सापडली. ती तेव्हा फक्त बावीस तेवीस वर्षांची होती आणि दीपक दोन वर्षांचा. आता आईने नानांबरोबर पळून जाण्याचा निर्णय घेतला, कारण जीजी तिला नानांबरोबर जाऊ देणार नाही हे तिला माहीत होते.
नेहमीप्रमाणे शुक्रवारी रात्री पार्टीतले सर्व लोक पिक्चर बघायला गेले असताना आई दीपकला घेऊन लातूरच्या बस स्टँडवर गेली. तिने येताना सगळे दागिने बरोबर घेतले होते. तिथे नाना तिची वाटच पाहत होते. तिथून ते तिघे परळीला आणि परळीहून सोनपेठला आले. सोनपेठला आल्यावर आई आणि नानांनी देवळात जाऊन शपथा घेतल्या. मग नाना आईला घेऊन त्यांच्या घरी आले. त्या वाड्यात एका कोपऱ्यात असलेल्या माडीवर नानांची पहिली बायको राधाबाई आणि त्यांच्या दोन मुली जयश्री व राजश्री आणि मुलगा बंड्या राहत होता. तर दुसऱ्या कोपऱ्यात माडी आणि दोन पत्र्याच्या खोल्या होत्या. मध्ये गायवाडा होता जिथे म्हशी बांधलेल्या असायच्या. दुसऱ्या माडीवर असलेल्या एका पत्र्याच्या खोलीत गिरणी होती. तिथल्या दुसऱ्या खोलीत आई राहू लागली. जेवणापुरती भांडी तसेच लागणारा सर्व संसार तिथे भरून ठेवला होता. आईच्या नवीन जीवनाला सुरुवात झाली. तिला बघण्यासाठी सर्व गाव प्रयत्न करत होते, पण आई खिडकीच्या बाहेर डोकावूनही बघत नव्हती, कारण तिला ते आवडत नव्हते आणि नानांनाही आवडत नव्हते. तिथे लातूरला पिक्चर बघून आल्यावर आईला गायब झालेले पाहून सगळे घाबरले. रडारड सुरू झाली. पोलिसांना कळवण्यात आले. सर्व लातूर पालथे केले, पण आई सापडली नाही. सुशीला मावशी वेड्यासारखे करत होती. जी जी आता भावाला काय तोंड दाखवू असे म्हणत रडत होती. सगळीकडे नुसता गोंधळ सुरू होता. आई नानांबरोबर पळून गेली असेल अशी शंका आल्यामुळे दुसऱ्याच दिवशी जीजी सोनपेठला आली. तिथे तिची आणि आईची भेट झाली, पण आईने जीजीला ती परत येणार नसल्याचे स्पष्टच सांगितले. आश्चर्याची गोष्ट म्हणजे नाना साळी समाजाचे होते. कोल्हाट्याच्या शांताला त्यांनी साळी केले. असेच काही वर्षांपूर्वी कृष्णा कोल्हाट्याने साळीच्या जीजीला कोल्हाटीन केले होते. आईने नकार दिल्यामुळे निराश झालेली जीजी लातूरला परत आली. आई गेल्यामुळे सुशीला मावशी आता पार्टीची मालकीन झाली होती. ती आता आईच्या जागी गाणे गायची, पण आई नसल्यामुळे मावशीची हिंमत खचली होती. पार्टीची रंगत गेली होती. तरी दोन महिने पार्टी लातूरला चालली. पोपट मामाचे लग्न जवळ आल्यामुळे कोंडीबा आजोबा पैसे मागण्यासाठी लातूरला आले. शेवटी पैशांसाठी सुशीला मावशीने रमेश पाटलांचे स्थळ स्वीकारले. पोपट मामाच्या लग्नाचा सगळा खर्च रमेश पाटलाने देण्याचे कबूल केले होते. सुशीला मावशीने पार्टी मोडली आणि तबला, पेटी सगळे सामान घेऊन ती नेरल्याला परत आली. कोंडीबा आजोबाने आता स्वतः सोनपेठला जाऊन आईला घरी घेऊन यायचे ठरवले. त्याप्रमाणे आजी, भावकीतलीच मिजास आजी आणि तीन चार पेहलवान घेऊन आजोबा सोनपेठला आले. नानांना हे कळताच त्यांनी आईला माडीवर लपवून ठेवले.
नेरल्याची ही सगळी मंडळी गायवाड्यात बसून आईला नानांना शिव्या देत होते. आईला त्यांच्याबरोबर परत यायला सांगत होते. माडीचे दार बंद करून घेतल्यामुळे त्यांना आईला भेटता येत नव्हते आणि त्यामुळे त्यांचा आरडाओरडा सुरू होता. आईला मेल्याहून मेल्यासारखे झाले होते. आणि त्यात अजून एक काळजी नाना आणि आईला लागून राहिली होती आणि ती म्हणजे दीपक खेळायला बाहेर गेला होता. तो जर गाईवाड्यातून आला तर नेरल्याचे लोक त्याला पकडतील म्हणून नानांनी एका गड्याला मागच्या बाजूने दीपकला शोधण्यासाठी पाठवले. पण इतक्यात दीपक खेळत खेळत गायवाड्यातूनच आला. तो दिसताच आजीला खूप आनंद झाला. तिने दीपकला उचलून घेतले. दीपक सुद्धा आजीला चिकटला, कारण तो आजीला चांगला ओळखत होता आणि नानांच्या माराला घाबरत होता. आजी ओरडून आईला म्हणाली, शांते, हे बघ दीपक माझ्याजवळ आहे, त्याला घेऊन जाते मी. आता बघते तू कशी नेरल्याला येत नाहीस ते. आईला किशोरबद्दल जास्त काही वाटत नव्हते, पण तिचा सगळा जीव दीपकमध्ये अडकला होता. ती रडत रडत नानांच्या पाया पडू लागली. दीपकला त्यांच्याकडून घेऊन येण्यासाठी रडून सांगू लागली. तिने खिडकीतून बाहेर बघितले तर नेरल्याचे सगळे दीपकला घेऊन बाहेर पडले होते. ते बघून ती चक्कर येऊन पडली. नानांनी त्या माणसांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला की दीपकला त्याच्या आईपासून लांब करू नका, पण दीपक नानांना घाबरत असल्याने त्यांच्याकडे जायला तयार नव्हता आणि नेरल्याची माणसेही त्याला द्यायला तयार नव्हती. ते दीपकला घेऊन नेरल्याला आली. तीन वर्षांचा झाला तरी अजूनही दीपक आईचे दूध पित होता. पोपट मामाच्या लग्नाला आता फक्त पंधरा दिवस राहिले होते. सोनपेठला आईला लग्नाची पत्रिका पाठवली होती. सगळ्यांना वाटत होते की दीपकसाठी का होईना पण आई नेरल्याला येईल. पण आई अजून आली नव्हती. दीपक सारखा आईची आठवण काढत होता. झोपेतून मधूनच दचकून जागा होत बाई म्हणून रडत होता. आता लग्नाला फक्त दोन दिवस राहिले होते. सगळे किशोरला म्हणत होते की आता तुझी आई येईल, त्यामुळे तो खूप खुश होता. त्या दिवशी हळद होती. किशोर लवकर उठून अंघोळ करून नदीवर गेला. चरवी भरून त्याने पाणी आणले आणि पिंपळाखालच्या म्हसोबाची त्याची आई लवकरात लवकर यावी म्हणून पूजा केली. घरात सगळे पाहुणे जमले होते. सुशीला मावशीने किशोरसाठी नवीन ड्रेस आणला होता, कारण आज हळदीमध्ये जशी ब्राह्मणांमध्ये मुंज असते तशी किशोरची मुंज होणार होती. यालाच कोल्हाटी भाषेत दाढी लावणे असे सुद्धा म्हणतात. पण किशोरला त्या सगळ्याचे काही वाटत नव्हते. आईला आणण्यासाठी एक गडी गाडी घेऊन वरकुट्याला जिथे बस येते तिथे गेला होता. त्यामुळे किशोर परसाच्या मागच्या बाजूला जाऊन गाडीची वाट बघत बसला होता.
आता संध्याकाळचे पाच वाजले होते. हळदीची वेळ झाल्याने सगळे किशोरला शोधत होते. दुरून एक गाडी येताना दिसताच किशोर बाई आली बाई आली असे आनंदाने ओरडतच गाडीच्या दिशेने धावत सुटला. गाडी थांबली, पण त्यात त्याची आई नव्हतीच. त्यात किशोरची चुलत मावशी, बदाम मावशी आणि भावकीतल्या अजून काही बायका होत्या. किशोरचे डोळे पाण्याने भरले. त्याला तसे बघून बदाम मावशीने त्याला उचलून मांडीवर बसवले आणि घरी घेऊन आली. त्या दिवशी रडत रडतच किशोरची मुंज झाली. घरातले सगळेच रडत होते. आईने एकशे एक्कावन्न रुपयांची मनी ऑर्डर पाठवली होती. आई लग्नाला आली नव्हती कारण नानांचा तिला विरोध होता. तुला जायचे असेल तर कायमचेच जा असे तिला म्हणाले होते. नानांनी त्यांचा रंग दाखवायला सुरुवात केली होती. तिथे दीपकसाठी आईचा जीव तडफडत होता. तिने जेवण सोडले होते, तर इथे दीपकची सुद्धा प्रकृती खालावत चालली होती. तो सुद्धा जेवत नव्हता आणि तो जेवत नव्हता म्हणून किशोर सुद्धा जेवत नव्हता. दीपकला खूप ताप आला होता. एका कोपऱ्यात किशोर रडत रडतच त्याला मांडीवर घेऊन थोपटत होता. सुशीला मावशीला मुलांची ही अवस्था बघवत नव्हती. जीजी सुद्धा शेतातून घरी आली होती. सुशीला मावशी मोठमोठ्याने रडून घरातल्या सर्वांशी भांडत होती. बोलत होती, तुम्ही का घेऊन आला त्या मुलांना सोनपेठहून? झुरून झुरून मरून गेल्यावर मुलंही मिळणार नाहीत आणि त्यांची आई सुद्धा मिळणार नाही आणि त्यांचा शाप घराला लागल्या वाचून राहणार नाही. तुम्ही या पोरांना सोडून या.